तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर येत्या 20 तारखेला भरणार आहे मित्रांनो अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असं मैदान. चला, आधी तुम्हाला मैदानाचा बॅनर दाखवतो, मग बाकीच्या गोष्टी सांगतो. तर मित्रांनो, मैदानाबद्दल सांगायला गेलो तर मैदानाला 35 वर्षाचा परंपरा लाभलेली आहे. आता मैदान फारच जुनं असल्यामुळे इथं नक्कीच 700 प्लस गाड्यांची नोंद तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो आणि टॉपची नंदी तुम्हाला इथं पळताना दिसणार आहे आणि खूपच मजा येणार आहे. तर मित्रांनो, मैदानाचं स्थळ सांगायला गेलो तर मौजे चौधरवाडी मैदान, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथं भरणार आहे. आता मित्रांनो, बक्षिसाचे कंट्रीब्युशन मैदानात कशा प्रकारे आहे ते आपण बघून घेऊ. त्याच्या आधी मित्रांनो, जसं की मी सांगितलं, मैदान खूप जुने आणि पारंपरिक असल्यामुळे इथं मित्रांनो बक्षिसाचा काहीच व्हॅल्यू नाही. इथं फक्त महत्वाचं आहे तर मानाची ढाल आणि लोक फक्त एवढं लक्षात ठेवचा की मागच्या वर्षी हा मैदान कोणी गाजवला. त्यामुळे मित्रांनो, या मैदानाचा टायटल खूप महत्वाचा आहे. आणि मित्रांनो, मैदानासाठी एंट्री फी तुम्हाला 1100 रुपये मोजावी लागणार आहे आणि बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आहे तर. आणि क्वार्टर फायनल सुद्धा या मैदानासाठी अवेलेबल आहे मित्रांनो. तर राहिला विषय मित्रांनो झेंडापंच आणि समालोचन, तर याच्याशिवाय तर मैदानात मजाच नाही आहेत. म्हणजे सुनील मौले पेटगावकर तुम्हाला समालोचन दिसणार आहे, झेंडापंच दिसणार आहे मित्रांनो तुम्हाला बापू धनवडे. आणि मैदानाचे मुख्य आकर्षण जर सांगायला गेलो मित्रांनो, तर या मैदानात तुम्हाला टॉपचे नंदी तर दिसणारच, त्यासोबत तुम्हाला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर सुद्धा या मैदानासाठी तुम्हाला दिसणार आहे. आणि मित्रांनो, राहुलदादा पाटील यांचा मथुर सुद्धा तुम्हाला या मैदानासाठी दिसणार आहे मित्रांनो. आणि दोघांचे पैरे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करून ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.